नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या Success Academy YouTube या प्लॅटफॉर्मवरती. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस ची जी पोलीस भरती त्याच्यामध्ये मराठी व्याकरण खूप मोठा जोर असतो. त्याच्यामध्ये तुमचे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, <clears throat> अलंकार, उपमा, शब्दांच्या जाती, व्याकरण, प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारला जातो. आज आपण त्याच्यामधले मराठी व्याकरणावरची समानार्थी शब्द या विषयावर माहिती जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे प्रश्न असतात आणि कसा समानार्थी शब्द ओळखायचा. समानार्थी शब्द म्हणजे काय? समानार्थी म्हणजे जो समजा हा पेन आहे, ह्याला लगतचा असणारा शब्द म्हणजे समानार्थी शब्द. सिमिलर, सिमिलरिटी म्हणतो ना आपण, असते शब्दार्थ आणि भावार्थ, तसंच समानार्थी शब्द आपण त्याच व्यक्तीला किंवा त्याच वस्तूला समान लगतचा शब्द म्हणजे समानार्थी शब्द. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया समानार्थी शब्द, जे की पोलीस भरती, तलाठी, कुठलीही एक्झाम असू द्या, राज्यसेवा, सर्व सेवा, सगळ्या एक्झाम मध्ये तुम्हाला याच्यावरती हमखास प्रश्न विचारले, चार दोन ते तीन प्रश्न विचारले जातात. तर आता इथे स्टेप बाय स्टेप एक एकचा समानार्थी शब्द बघून घेऊया. लक्ष देऊ नाही का, कारण एक्झाम तोंडावर आल्यात, जवळ आल्यात. रात्र, रात्र काही काही लोकांना खायला उठते, रात्रच कटत नाही काही काही लोकांची. का कटत नाही? त्यांचे वेगवेगळे कारण आहेत मित्रांनो. कोणावर काय काय टेन्शन असतं, कोणाला कशाचं, कोणाला कशाचं, कोणाला पैशाचं असतं, कोणाला जिंदगीचं असतं, कोणाला करिअर सेटचं असतं. प्रत्येकाचे प्रश्न, प्रत्येकाचे प्रॉब्लेम अलग अलग, त्याला आपण डिफाईन करू शकत नाही. म्हणून रात्रीला समानार्थी शब्द काय आहे मित्रांनो? निशा, शारदा, रजनी. तुम्ही म्हणताल हे तर पोरींचे नाव, तसं नाही. समानार्थी रात्र म्हटलं की निशा, रात्रीचा काळोख, शारदा हे पण मुलीचं एका स्त्रीचं नाव आहे, रजनी हे सुद्धा तेच नाव आहे, पण त्याला रात्रीला समानार्थी तो रिलेटेड शब्द आहे, म्हणून रात्रीला हे तीन समानार्थी शब्द आहेत. असे प्रत्येक शब्दाला एक किंवा दोन किंवा तीन, एक पेक्षा जास्तही समानार्थी शब्द असू शकतात, ते डिपेंड आपल्या नॉलेजवर असतं. आता सूर्य, सूर्य म्हणजे काय? जो आपल्याला सूर्यप्रकाश देतो, जो खूप प्रचंड ताकदवान असतो आणि नेहमी एकटाच असतो, पण आयुष्यभर चकाकत राहतो. दिवस मावळला तरी तो सूर्य सकाळचा सकाळचा उगवलाच जातो, कारण की त्याच्यामध्ये तेवढी धमक असते. एकट्याने चालायचं, एकट्याने लढायचं आणि एकट्याने चमकायचं. म्हणून मित्रांनो, सूर्यासारखं तेजस्वी राहायला शिका. तर त्याला समानार्थी काय आहे सूर्याला? रवी, भास्कर. आता हे पण मुलांचेच नाव, पण तसं नाही, ह्याला समानार्थी शब्द आहे, समान असा त्याच्या लगतचा शब्द भास्कर सुद्धा म्हणू शकतो, रवी सुद्धा म्हणू शकतो. तिसरा आहे मित्रांनो ज्ञान. ज्ञान म्हणजे आपलं नॉलेज. आपण म्हणतो त्याला काही नॉलेज नाही, ह्याला काही नॉलेज नाही, त्याला खूप प्रचंड नॉलेज आहे म्हणून तो तिथे, त्याला नॉलेज नाही म्हणून त्याचं लाईफ करिअर सेट नाही. तेच ज्ञानाला काय? विद्या, शिक्षण, एज्युकेशन. तुमचं जेवढं नॉलेज आहे, तुमचं जेवढं ज्ञान आहे, त्याला आपण समानार्थीमध्ये विद्या म्हणू शकतो किंवा शिक्षण सुद्धा असं म्हणू शकतो. आणि शिक्षण हे मित्रांनो वाघिणीचं दूध आहे. जो कोणी पितो ना तो जोरात असा डरकाळ्या फोडतो, त्याच्यामध्ये ताकद राहते, लढण्याची हिंमत राहते, जिद्द राहते आणि प्रत्येक गोष्ट हासिल करू शकतो. म्हणून शिक्षण हे आयुष्यात खूप महत्वाचं आहे. प्रत्येकाने शिक्षण घेतलंच पाहिजे. शिक्षण जर घेतलं तर तुम्ही प्रत्येक गोष्टीत फ्रीडम मिळवू शकता. तुमचं व्यक्तिगत स्वातंत्र्य असेल, आर्थिक स्वातंत्र्य असेल, सामाजिक स्वातंत्र्य असेल, तुमचे तुमचे मत विचार मांडू शकता. तुमच्यामध्ये पॉवर राहते, अंगामध्ये पॉवर राहते आणि तुमच्या त्या पोस्टला पॉवर राहते. म्हणून शिक्षण खूप महत्वाचं आहे. शिक्षणाशिवाय काहीच नाही. जो जन्माला आला आणि शिक्षण नाही घेतलं त्याचं आयुष्य निरर्थक ठरलं, त्याचं आयुष्य सार्थकी होऊच शकत नाही. पहिलं म्हणजे शिक्षण आणि दुसरं म्हणजे अध्यात्म. अध्यात्म पण असायला पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली माऊली. तर मित्रांनो आता चौथा आहे शब्द समानार्थी जो पाहायचा आपल्याला, तो आहे शत्रू. शत्रू त्याला आहे वैरी, विरोधक. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात तुमचा शत्रू कोणीच असायला नको पाहिजे. म्हणजे सजीव गोष्टीपैकी म्हणतोय, तुमचे शत्रू कोण आहेत? तुमचा आळस तुमचा शत्रू आहे, तुमचा निर्लज्जपणा तुमचा शत्रू आहे, काहीही न करणे आयुष्यात हा तुमचा शत्रू आहे. म्हणून आयुष्यात कुठलाच शत्रू ठेवू नका. आपला शत्रू आपणच असतो, आपला मित्र आपणच असतो. परंतु शत्रूचा समानार्थी शब्द काय आहे? वैरी, विरोधक. आपण उगाच एखाद्याशी भांडत बसतो छोट्या छोट्या कारणात, काही गरज नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, अगदी आनंदाने जगायचं, कोणीच शत्रू करायचं नाही. जे तुमच्या अंगातले अंगीकार, जे बाळगलेले शत्रू त्याला तुम्ही नष्ट करा. जसं की तुमचा आळस असेल, समजलं? हा शत्रूचा, हे दोन विरोधकला. प्रत्येक शब्दाला दोन किंवा दोन पेक्षा जास्त समानार्थी शब्द असू शकतात. आता पाऊस, वृष्टी, वर्षा. वर्षा वर्षा म्हणजे पाऊस. पावसाचा समानार्थी शब्द आहे. आता पावसाचाच मोसम सुरू आहे. पावसामध्ये भिजायची मज्जा असते. लोणावळा, खंडागळा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी मज्जा असते. पावसात भिजायलाच पाहिजे, परंतु जास्त नदी नाल्या ओढ्याच्या ठिकाणी जायचं नाही, त्याने जीवनाला तुमच्या धोका असू शकतो. आता बऱ्याच न्यूज बघता तुम्ही, धबधब्याच्या ठिकाणी गेला, सेल्फी काढायला गेला, फोटोशूट करायला गेला, व्हिडिओ गेला, रीलच्या नादात जीव गमावून बसला. तसले छपरी धंदे करायचेच नाही, बिलकुल नाही. आयुष्य एकदा ते परत परत मिळणार नाही. म्हणून पाऊस, वृष्टी किंवा वर्षा हा त्याचा समानार्थी शब्द झाला. आता आई, आई हा सगळ्यात फेवरेट शब्द आहे. प्रत्येकाच्या जीवनातला सगळ्यात अविभाज्य घटक म्हणजे आपली आई. त्याला आपण जननी किंवा माता असा समानार्थी शब्द आहे. आई हे सर्वस्व. आता एक डायलॉग आहे एका मूवी मध्ये की माँ से बडा योद्धा कोई नहीं हो सकता, माँ ही दुनिया में सबसे बडा योद्धा. आणि ते खरंच आहे, हे सगळ्यांना पटलं पाहिजे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई आहे तर सर्व आहे. तुम्ही आयुष्यात काही मिळवा किंवा काही मिळू नका, जर तुमच्याकडे आई आहे तर तुम्ही जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहात. म्हणून आईला हमेशा महत्व द्या, आईची रिस्पेक्ट करा, रोज उठल्यावर आईच्या पाया पडा, तुम्हाला खूप जीवनाचं सोनं होईल मित्रांनो. आता इथं आहे प्रेम. आईनंतर दुसरा महत्वाचा शब्द प्रेम, जो प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. एकदा तरी कोणाला नाही कोणाला प्रेम होतं.
प्रेम कशावर होतं आणि कसं होतं? प्रेम एका मुलीवर होऊ शकतं, एका मुलावर होऊ शकतं, मुक्या प्राण्यांवर होतं, सूर्यावर होऊ शकतं, वनस्पतीवर, झाडांवर होऊ शकते. ह्या सजीव सृष्टी जेवढी आहे प्रत्येक गोष्टीवर आपल्याला प्रेम होऊ शकतं. आपलं स्वतःवर आपलं स्वतःवर स्वतःच प्रेम असलं पाहिजे तरच आपल्याला दुसऱ्यावर प्रेम होऊ शकतो. आणि प्रेमानेच राहिलं पाहिजे सगळ्यांनी सगळ्यांसोबत, तरच ते प्रेमाला खरा अर्थ आहे. प्रेमाला काय म्हणून समानार्थी शब्द येईल? माया, अनुराग. आपण प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे, प्रत्येकावर माया केली पाहिजे, त्याला प्रेम असं म्हणतात. प्रेम म्हणजे काय थोडक्यात, जे तुम्ही माझ्यावर करत नाही किंवा मी तुमच्यावर करत नाही त्यालाच म्हणतात सिंपल भाषेत प्रेम. म्हणजे आपल्यावर कोणी जे करत नाही त्याला म्हणतात प्रेम. हे तुम्हाला कितपत पटतंय ते तुम्हीच बघा. आता राजा, किंग, सेल्फ एम्पायर, स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं साम्राज्य. किंग म्हणलं की राजा. राजा कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज, अशोक सम्राट, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पण महामानव, त्यांना पण एक राजाचं स्वरूप असं संबोधलं तरी काही हरकत नाही. खूप राजे होऊन गेले, जे समाज सुधारक झाले ते राजे महाराजे झाले. त्यांनी आपलं राज्य टिकवलं, स्वराज्य निर्माण केलं. आपल्याला प्रेरणादायी असल्याने आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठी खरंच मानाचा मुजरा. त्यांच्यामुळे आज आपण आहोत आणि त्यांच्यामुळेच आज हे हिंदवी स्वराज्य आहे आपलं, म्हणून त्यांना मानाचा मुजरा. राजाला काय आहे समानार्थी शब्द मित्रांनो? भूप, सम्राट. भूप म्हणजे जगाचं अस्तित्व टिकून ठेवणारा भूप, भूपती. सम्राट म्हणजे जगावर राज्य करणारा, तो मनावर राज्य करतो, गोरगरिबांचे हाल अपेष्टा दूर करतो आणि प्रत्येकाला समजावून घेतो आणि समजून घेतो, तो म्हणजे आपला राजा असतो. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजली पाहिजे, व्यवस्थित लक्षात आली पाहिजे, जेणेकरून तुमचा कुठल्याच एक्झाम परीक्षेमध्ये एकही मार्क याच्यावरून जाता कामा नाही मित्रांनो. म्हणून हे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, क्रियापद, शब्दांच्या जाती, उपमा, अलंकार हे मराठी व्याकरण खूप जास्त, कारण मराठी आपली मायभूमी, मातृभूमी, मदर टंग आहे आपली, म्हणून त्याचा आपल्याला पूर्ण अभ्यास आलाच पाहिजे बबनराव. म्हणून तुम्ही ह्या गोष्टीचा लक्षात घेऊन व्यवस्थित लक्षात ठेवा हे समानार्थी शब्द. आपण पुढच्या कन्सेप्टमध्ये, पुढच्या लेसनमध्ये कुठला मराठी व्याकरणावर कुठला सब्जेक्ट घ्यायचा ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तत्पुरती मी तुम्हाला काही तीन चार समानार्थी शब्द देतो, त्याचं मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. राजा, आता इथं तर झालं राजा. आता द्वेष, द्वेषला समानार्थी काय शब्द असेल हे तुम्ही मला कमेंट करायचं आहे. त्याच्यानंतर आळस, आळस आपण म्हणतो ना, त्याला काय समानार्थी शब्द असू शकतो. तिसरं, अजून तिसरं जसं की तुमचे कपडे असतील, कपडे कुठलाही आता शब्द म्हटलं की त्याला समानार्थी, विरुद्धार्थी, विरोधाभास, उपमा, अलंकार, वाक्यरचना, शब्द प्रत्येक गोष्टींचा त्याला अलगद स्पर्श होतोच. आता या तीन समानार्थी शब्द मला तुम्ही कमेंटमध्ये फाइंड आउट करायचे आहेत आणि कमेंट बॉक्समध्ये ड्रॉप आउट करायचे आहेत. तर मित्रांनो, तुमच्या भावी आयुष्यासाठी स्पर्धा परीक्षेसाठी जोरात तयारी करा, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. काही अडचण असेल कमेंट करा, मी त्याच्यावर नक्कीच एक लेसन सेशन अरेंज करेन. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक सोबत, नवीन लेसन सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद.